दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप युती होती, परंतु त्यानंतर झालेल्या सर्व निवडणुकीत भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढले. त्यामुळे तळागाळातील निवडणुकात फक्त भाजप आणि शिवसेनेची लढत दिसत होती. त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या अनेक तक्रारी आहेत. दरम्यान जलसंपदा मंत्री girish mahajan यांच्याशी जळगावात झालेल्या चर्चेत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या. तसेच आता जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेत शिवसेनेला भाजप सत्तेत घेऊन पुढील वाटचाल करणार असल्याची माहिती girish mahajan यांनी दिली.
मला वाटतं की काल शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी झाला, कार्यकर्त्यांची सगळी त्यांनी चर्चा केली आणि बऱ्याच अंशी आता हा रोष कमी झालेला आहे. भाजपचे जे शिवसेनेचे उमेदवार त्या ठिकाणी त्या ठिकाणी मी स्वतः महाराष्ट्रामध्ये पाच सहा ठिकाणी जाऊन आलो, तिथे आमदारांना तिथल्या कार्यकर्त्यांना आम्ही समजवलेलं आहे. मला वाटतं हा रोष दोन चार दिवसामध्ये हळूहळू कमी होईल. सर्वांची आमची चर्चा झालेली आहे आणि या पुढे सुद्धा ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, त्या ठिकाणी मी वेगवेगळे होतो. त्या ठिकाणी आता आम्ही असा निर्णय केला की आता आम्ही पुन्हा खालच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्ही एकत्रितपणे त्या ठिकाणी राहू. जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, त्या ठिकाणी आम्ही सर्व मिळून भाजप, सेना, आरपीआय सगळे मिळून त्या ठिकाणी कारभार चालू.
girish mahajan यांची शिष्टाई पुन्हा एकदा सफल झाली असून जिल्ह्यातील शिवसैनिकांचा राग दूर झाला आहे. शिवसेनेच्या मेळाव्यात ज्या मागण्या आम्ही लिहून ठेवल्या होत्या त्या girish mahajan यांनी मान्य केल्याने पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजप युती धर्माचे पालन करणार असून शिवसैनिकांच्या मनातील राग हा दूर झाला असल्याचे सहकार राज्यमंत्री gulabrao patil यांनी सांगितले.
आम्ही सांगितलं होतं की संपर्क प्रमुखांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि त्यांना ठरलं होतं की गिरीश भाऊंबरोबर पाहायला बैठक घेतली जाईल आणि नंतर निर्णय घेतला जाईल.
नमस्कार नमस्कार, बोला.
त्याप्रमाणे आता एक तासापासून आमची बैठक सुरू होती. ती बैठक संपल्यानंतर आम्ही इकडे आलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की जिल्हा परिषदमध्ये शिवसेना आणि भाजपची युती पुढच्या काळामध्ये आता सत्तेमध्ये राहील, महापालिकेतही राहील.
तुम्ही तुम्ही फक्त माझ्यापुरतच ठेवता आता, तुम्ही वरती देत नाही आम्हाला, पोहोचवत नाही.
किशोरआप्पांच्या बाबतीमध्ये जो काही राग होता, आता गिरीश भाऊ किशोरआप्पांशी बोललेले आहेत आणि नऊ तारखेनंतर पाचोरा मतदारसंघाची किशोरआप्पा यांची बैठक होणार आहे.
मी उद्या सकाळी
त्या शिवसैनिकांच्या मागण्या होत्या, त्या मागण्या आम्ही ज्या काल लिहून ठेवल्या त्या सगळ्या त्यांना सांगितल्या आणि त्यांनी मान्य केलेल्या आहे.
उद्या सकाळपासून, हो उद्या सकाळपासून
त्यामुळे या ठिकाणी या बैठकीला आम्ही इकडे आलो.
दुपारी या. हो या.
मराठी वन डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.